साडेसात हजार हजार मताधिक्याने निवडून आलेला लोकप्रतिनिधी आहे आणि आबा सगळ्यातल्या माध्यमातून तीस हजाराने आमदार निवडून आलेचा एक महत्वाचा घटक असलेल्या माझ्या सारख्या कार्यकर्त्यावर सुद्धा ज्या वेळेला यांच्या गावामध्ये एकटा गेलो त्यावेळेला हल्ला करण्याचा प्रयत्न झाला मी त्याची वाच्यता केली नाही कारण अशी वाच्यता केल्यानंतर ज्या हे अंगर मधून बाहेर पडतील त्यावेळेला बाकीच्या सगळ्या मोहोळ तालुक्यामध्ये मोहोळ शहरामध्ये इतर गावामध्ये तिथं आपलेही कार्यकर्ते त्यांच्यावर गुरगुर करतील आपलेही <laughs> कार्यकर्ते त्यांच्यावर दादागिरी करायला प्रयत्न करतील आपल्याला ठोकशाहीच्या मार्गाने जायचं नाही आपल्याला लोकशाहीच्या मार्गाने या लोकशाहीमध्ये पराभव करायचा एवढं लक्षात ठेवा ठोकशाही तुमच्या पासी आम्ही लोकशाहीच्या मार्गाने जाणारी माणसं अरे स्वतःच्या गावात आल्यानंतर ते म्हणतात ना म्हणजे लड्डू आपले गेली कुत्ता बी शेर हो जाता एखाद्या गावात गाडीवर जाताना बघा कुत्र माग फास्ट पळत येते गाडीच्या मागं बघत हा कुठं माघारी जाते गावची हात आली की माघारी जाते तशी गाडीचा पाठला केला केला आणि कारखान्याच्या जवळ आली गेली मागाय अरे काय अरे तुम्हाला पण नरखेड मध्ये याच आहे तुम्हाला मध्ये याच आहे तुम्हाला सावळेश्वर मध्ये यायच आहे तुम्हाला नांदगाव मध्ये यायचं आहे तुम्हाला कुरुल मध्ये यायच आहे तुम्हाला बेगमपुरात यायचं आहे तुम्हाला टाकळीत यायचं आहे तिथं काय आहे तुमचा घंटा कोण कुणाला कमी नसतो तुम्ही फक्त बारा वाड्याचं पाणी पिलाय उमेश पाटील हा बाराशे गावाचं पाणी पिऊन आलेला एवढं लक्षात ठेवा म्हणून चार वर्षाच्या कालावधीमध्ये हो तुमचं पन्नास वर्षाचं साम्राज्य उद्ध्वस्त करण्याची हिंमत दाखवू शकला एवढं लक्षात ठेवा अजून तर लय काय जायचं आहे त्यामुळं असल्या भंगारनादाला लागू नका जास्त जा बोलणार नाही पुण्यात आप मुंबई आपल्याला सगळीकडे महाराष्ट्रात फिरावं लागत त्यामुळं कुणी कवच कुंडला घेऊन जन्माला आलेलं नाही मी बी नाही तुम्ही बी नाही त्यामुळं लोकशाहीच्या मार्गानं लोकशाही पद्धतीनं लढाई करा हिंमत असेल तर त्याला पळपुटेपणा म्हणतात एकटा माणूस बघून त्याच्यावर दगड मारणं त्याला पळपुटेपणा म्हणतात स्वतः पुढ उमेश तुमचा अंगार सोळा उमेश पाटील जे अंग सोळा तयार आहे कुठल्या गटाच लढायचं सांगा कुरुल मध्ये लढायचं का फिंगूर मध्ये तीन गट ओपन आहेत कुठल्या गटात लढायचं सांगा उमेश पाटील तुमचा एवढा मातबर नाही तुमच्यासारखा काम खासदार नाही तुमच्यावरचा माझा बाप कुठला आमदार नाही खासदार नाही ना मंत्री नाही ना आम्हाला कुठला दर्जा आहे तरी सुद्धा आमच्या हिंमत आहे तुमच्या जर हिंमत असेल एवढा प्रचंड हजारो कोटी रुपयाचा पैसा एवढा मोठा कारखाना एवढा मोठा बंगला एवढा लोक नेत्याचं नाव घ्या हो सगळं तुम्ही परमनंट आमदार हिंमत असेल माझ्या विरोधामध्ये माझ्या विरोधामध्ये मध्ये लढायला तयार आहे चरण लढणार आहे आष्टी मध्ये आमचे विजरा लढतील बरोबर आहे नरखेड मध्ये मी करायच ते करा उभा कोरा उभा करायच ते करीत ते म्हटलं होतं नरखेड मध्ये एखाद्या खुरपायला जाणाऱ्या बाईकडून ह्या पारतो काय पार बघ मला <laughs> येऊन दाखवला मी स्वतः गाव बरात नरखेड मध्ये तुझ्या कुठल्याही मात्र उभा निवडून आणून दाखव मी माझं गाव सोडतो तू तुझं गाव सोड हिंमत असेल तर मोळ तालुक्याचा सम्राट तुला म्हणून नेता होता का तुझ्या कल्लीतला नेता होता तालुक्याला तेव्हा कळेल आहे ना तेवढा पैसा ओतून बघून बघ जर माझा पराभव झाला तर या मोहळ तालुक्याचं ता राजकारण सोडून ता राजकारण सोडून हिंमत असेल तर लढायची हिंमत दाखव बघूया हिंमत आहे आम्हाला प्रभावाची भीती नाही आम्ही या नाहीतून मुक्त करण्याच्या करता तालुक्याला ही लढाई आम्ही लढत होतो त्यामुळे या लढाईमध्ये आम्ही शहीद होण्याची तयारी दाखवलेली होती विजयरा डोंगरा असतील रमेश पारस्कर असतील आमचं सचिन जाधव असतील आमच्या दीपक गायकवाड असतील ह्या सगळ्यांनी अतिशय ताकदीनं संजयांना शीरसागर देखील